नमस्कार. राज्यात मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस अजूनही जाण्याचे नाव घेत नाहीये. यामध्ये अजूनही पावसाचा जो काही अंदाज आहे तो वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये कशा प्रकारे हवामान अंदाजानुसार पाऊस वाढण्याची शक्यता आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. मोठा चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकल्यानंतर त्याचा जोर कमी झाला आहे. आता त्याचे अवशेष तेलंगणा मार्ग विदर्भामध्ये प्रवेश करत आहेत. सध्या ही हवामान प्रणाली पूर्व विदर्भाच्या जवळ पोहोचली आहे, ज्यामुळे सकाळपासून अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूरच्या काही भागात पावसाळे ढग जमा झाले आहेत. त्याचवेळी अरबी समुद्रातील कमी दाबाची प्रणाली अधिक तीव्र झाली आहे, ज्यामुळे कोकण किनारपट्टी आणि मध्य Maharashtra त पावसाचा जोर कायम आहे. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित परिणामामुळे राज्यातील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाचा पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. आज रात्रीपासून गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होईल. दुपारनंतर या भागात वादळी वाऱ्याचा वेगही वाढण्याची शक्यता आहे. अमरावती आणि वर्धा जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया येथे मात्र रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर वाढेल. उत्तर Marathwada तील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली तसेच उत्तर Maharashtra तील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी कोसळते. दक्षिण Marathwada तील बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर तुलनेने कमी असेल. अरबी समुद्रातील प्रणालीमुळे कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मध्य Maharashtra तील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा जोर कमी राहील आणि केवळ स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळतील. तर अशा प्रकारे जो काही राज्यात चालू असलेला पाऊस अजूनही जाण्याचं नाव घेत नाहीये, तर अजूनही याचे जे काही दिवस आहेत ते दिवस वाढ वाढण्यात आलेले आहेत व हवामान अंदाजानुसार पुढेही पाऊस हा चालू राहण्याची शक्यता आहे. याची महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अपडेट्ससह नवीन व्हिडिओमध्ये.